एक व्यक्ती असतो जो की आपल्या परिवारासोबत राहत असतो. या व्यक्तीचं लग्न झालेलं असतं, त्याला पत्नी असते आणि दोन मुलं असतात. हे कुटुंब शेती करून आपला उदरनिर्वाह करत असतं. मात्र हा शेतकरी एक दिवस काहीतरी असं करतो ज्यामुळे हा शेतकरी सोशल मीडियावरती व्हायरल होऊन जातो. अखेर या शेतकऱ्याने नक्की काय केलं होतं, काय आहे संपूर्ण प्रकरण, संपूर्ण कहाणी सांगेल, बस व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते छत्तीसगडवरून. छत्तीसगडमध्ये विलासपूर नावाचा एक जिल्हा आहे आणि याच जिल्ह्यामध्ये काफर सफर नावाचं एक गाव आहे आणि याच गावात राहणारा सुरेश धुरी. सुरेश धुरीचे लग्न झालेले असते. सुरेश धुरीचं वय पस्तीस असतं आणि त्याच्या पत्नीचं वय तीस असतं. सुरेश धुरीच्या पत्नीचं नाव दीपा असतं. सुरेश आणि दीपा आपला उदरनिर्वाह करण्यासाठी शेती करत होते. मात्र हे जी शेती करत होते ही शेती त्यांची स्वतःची नव्हती, यांना स्वतःला जमीन नव्हती. हे दुसऱ्याची शेती वाट्याने करत होते. म्हणजे शेतमालक कोणीतरी दुसरा असतो आणि त्याच्या शेतीमध्ये आपण कष्ट करायचं, सर्व खर्च करायचा आणि त्यामधून येणारं उत्पन्न हे आपल्याला अर्ध घ्यायचं आणि शेतमालकाला अर्ध द्यायचं. अशा प्रकारे सुरेश धुरी आणि त्याची पत्नी दीपा हे दुसऱ्यांची शेती वाट्याने करत होते. सर्व काही सुरळीत होतं. सुरेश वाट्याने शेती करायचा, कष्ट करायचं, त्याची पत्नी दीपा देखील त्याला मदत करायची. दोघे मिळून खांद्याला खांदा लावून काम करायचे आणि अशा प्रकारे हे अगदी सुखात राहत होते. अशीच वेळ निघत होती आणि एक व्यक्ती होता ज्याचं नाव होतं जोगेश्वर. जोगेश्वर हा एका पाटबाबा मंदिरामध्ये पुजाऱ्याचे काम करत होता. याला गावातील सर्व लोक पुजारी म्हणून हाक मारत होते आणि हा स्वतः देखील पूजापाठ करण्यामध्ये व्यस्त असायचा. हा जोगेश्वर जो होता याच्याकडे भरपूर सारी जमीन होती, मात्र जमीन करण्यासाठी याला वेळ मिळत नव्हता, कारण याचा संपूर्ण वेळ हा पूजापाठ करण्यामध्ये जायचा. त्यामुळे जोगेश्वर पाठक नावाची ही व्यक्ती जी पुजारी असते ही विचार करते की आपली शेती कोणाला तरी वाट्याने देऊ, जेणेकरून समोरची व्यक्ती त्यामध्ये कष्ट करेल, मेहनत करेल, शेतीमधून धान्य उत्पत्ती करेल आणि अशा प्रकारे आपल्याला अर्धा वाटा भेटेल आणि त्याला देखील अर्धा वाटा भेटेल. तर या जोगेश्वर पाठक जो पुजारी होता याला माहिती मिळते की सुरेश धुरी आणि त्याची जी पत्नी आहे दीपा हे वाट्याने शेती करत असतात आणि त्यांना शेतीची गरज आहे. तेव्हा जोगेश्वर पाठक हा पुजारी दीपा आणि सुरेश धुरीला भेटतो आणि त्यांना सांगतो की माझी शेती वाट्याने द्यायची आहे. आणि अशा प्रकारे दीपा आणि सुरेश धुरी देखील खुश होतात, कारण त्यांना देखील आणखी शेतीची गरज असते आणि ते पुजाऱ्याची शेती करू लागतात. अगदी व्यवस्थित त्याच्या शेतीमध्ये गहू, मका, बाजरी, ज्वारी सर्व पिकं घेत होते, कधी कधी भाजीपाला घेत होते आणि अशा प्रकारे सर्व काही ठीक होतं. दीपा आणि सुरेश हे पुजाऱ्याच्या शेतामध्ये काम करायचे आणि हा पुजारी देखील कधी कधी त्याला वेळ मिळायचा तेव्हा शेतावरती गरका देण्यासाठी यायचा. तो बघायचा की आपल्या शेतामध्ये यांनी कोणतं पीक केलेलं आहे, काय केलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा तो यायचा तेव्हा सुरेशसोबत आणि सुरेशची पत्नी दीपासोबत गप्पा मारायचा. असंच सर्व काही ठीक होतं. एक दिवस सुरेश धुरी जो असतो तो मार्केटमध्ये काही कामानिमित्त गेलेला असतो आणि त्याची पत्नी ही पुजाऱ्याच्या शेतामध्ये काम करत असते. याच दरम्यान तो पुजारी शेतामध्ये फिरत फिरत येतो आणि बघतो तर दीपा एकटी असते. तेव्हा तो पुजारी म्हणतो की माझ्याकडून ही शेती वाट्याने मागणारे बरेच जण भेटले, मात्र मी ही शेती कोणालाही दिली नाही, फक्त तुला बघून. मी तुझ्या पतीकडे नाही तर तुला बघून ही शेती दिली आहे. तुझा स्वभाव मला खूप आवडतो आणि तू खूप चांगली महिला आहे. आणि अशा प्रकारे हा पुजारी त्या दीपाचं कौतुक करत असतो आणि तशी तशी ती दीपा झाडावरती चढत असते. दीपा म्हणते की खरंच तुम्ही खूप चांगलं केलं, आम्हाला गरज आहे या शेतीची, तुम्ही कोणालाही ही शेती देऊ नका. आणि अशा प्रकारे तो पुजारी म्हणतो की मी तुला बघूनच ही शेती कोणाला दिली नाही आणि तुला जर काही कमी पडत असलं तर तू मला सांगत जा, मी तुला सर्व गोष्टी पुरवेल. आणि अशा प्रकारे ती दीपा देखील त्याच्या बोलण्यामध्ये मग्न होऊ लागली आणि तो पुजारी आता बघता बघता दीपाचा नंबर घेतो आणि दीपा देखील पुजाऱ्याला तिचा नंबर देते. आता बघता बघता पुजाऱ्याला जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा तेव्हा हा दीपाला कॉल करायचा आणि दीपा देखील त्याच्यासोबत फोनवरती गप्पा मारायची. तासन तास फोनवरती पुजाऱ्यासोबत बोलत असायची. आता फोनवर बोलता बोलता या पुजाऱ्याची आणि दीपाची जवळीक कधी वाढली, कधी दोघे एकत्र आले आणि कधी यांच्यामध्ये संबंध बनले हे कोणालाच समजलं नाही. दीपाचा पती सुरेश धुरी तिकडे मस्त होता. त्याला वाटत होतं की आपली पत्नी आणि आपण मस्तपैकी शेती वगैरे करतो, कष्ट करतो आणि त्यापासून आपण पैसा कमावतो. मात्र त्याला माहीतच नव्हते त्याची पत्नी तो नसताना काय काय चाळे करत असते. असंच पुजाऱ्याचं आणि दीपाचं आता सूत जुळलेलं होतं. सुरेश धुरीला याबद्दल काही माहीत नव्हतं. एक दिवस सुरेश धुरीची तब्येत अचानक खूप खराब होते आणि सुरेश धुरी हा आपल्या पत्नी दीपाला म्हणतो की आज माझी तब्येत ठीक नाही आहे, आज आपण शेतावरती जायचं नाही. तेव्हा दीपा म्हणते की ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी मात्र शेतावरती जाते. सुरेश नको म्हणत असताना दीपा एकटीच शेतात जाते आणि त्या ठिकाणी तो पुजारी येतो आणि शेतामध्येच त्यांचे संबंध बनू लागतात. इकडे सुरेशला थोडं बरं वाटू लागतं आणि सुरेश हा उठतो आणि हा देखील दीपामागे शेतामध्ये जातो. जेव्हा तो शेतामध्ये जाऊन बघतो तर त्याला दीपा कुठेही दिसत नाही. आता तो दीपाला आजूबाजूला शोधू लागतो तर त्याला एका ठिकाणी शेतमालक, तो जो पुजारी होता तो आणि त्याची पत्नी दीपा हे संबंध बनवताना दिसतात. आता सुरेश धुरी जो असतो तो अगदी शांत माणूस असतो, शांत डोक्याने विचार करणारा असतो. तो तेथे काही बोलत नाही. तो थोडा दूरवरती जातो आणि दीपाला हाक मारू लागतो. आणि अशा प्रकारे जेव्हा तो पुजारी आणि दीपा ऐकते तेव्हा दोघेही गडबडतात. पुजारी त्या ठिकाणाहून निघून जातो आणि दीपा ही तिच्या पतीकडे येते. सुरेश धुरी बघतो पुजारी निघून गेला आहे. तेव्हा तो त्याच्या पत्नीला म्हणतो की तू आतमध्ये काय करत होती? तेव्हा दीपा म्हणते की काही करत नव्हते. तेव्हा सुरेश हा त्याच्या पत्नीच्या कानाखाली वाजवतो आणि तिला म्हणतो की तू त्या पुजाऱ्यासोबत, त्या शेतमालकासोबत काय करत होती? मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. तुला काही शरम वाटली नाही? आपल्याला मुलं आहेत, तुला पती आहे, तरी देखील तू त्याच्या आहारी कशी गेली? तेव्हा दीपा ही त्याची माफी मागू लागते, त्याच्या पाया पडते आणि रडू लागते.
आता शेवटी सुरेश धुरी हा एक शांत डोक्याचा माणूस होता. सुरेश धुरी हा दीपाला माफ करून टाकतो. माफ करण्याचं कारण असं होतं की की सुरेशला दोन मुलं होती. जर त्याने दीपाला काढून दिलं तर तर त्याला संपूर्ण विरह सहन करावा लागेल. एक वॉर्निंग देऊन सुरेशने दीपाला ठेवून घेतले होते आणि दीपाने देखील वचन दिले होते की मी इथून पुढे असं कधी करणार नाही, माझी चूक नव्हती, उलट त्या पुजाऱ्यानेच माझ्यावरती अशी जबरदस्ती केली होती. आता सुरेश धुरी ही गोष्ट सोडून देतो. मात्र ही घटना घडून गेल्यानंतर चार ते पाच दिवसांनी ही दीपा पुन्हा त्या पुजाऱ्यासोबत शेतामध्ये संबंध बनवते आणि सुरेशला आता आपल्या पत्नीवरती आधीच डाऊट आलेला होता, त्यामुळे सुरेश देखील त्याच्या पत्नीवरती वॉच ठेवून होता आणि सुरेश हा पुजाऱ्याला आणि त्याच्या पत्नीला आता पुन्हा एकदा पकडतो, दुसऱ्यांदा पकडतो. तेव्हा त्या पुजाऱ्याला देखील सुरेश सुनावतो, त्याला म्हणतो की आम्हाला तुझ्या जमिनीची गरज नाही, तुझी जमीन आम्ही करतो म्हणजे तू असं कोणाच्या आई बहिणीसोबत कसं करू शकतो. त्या पुजाऱ्याला खूप सुनावतो. पुजारी सुरेशची माफी मागतो आणि इथून पुढे मी असं करणार नाही सांगतो. त्यानंतर सुरेश हा पत्नीला खूप मारतो, खूप मारहाण करतो. मात्र पत्नी यावेळी देखील म्हणते की कृपया आपल्या मुलांकडे बघून मला क्षमा करा, एवढ्या वेळी मला माफ करा. आणि मुलांकडे बघून सुरेश धुरी त्याची पत्नी दीपाला पुन्हा एकदा माफ करतो. सुरेशला वाटते की एकदा चूक झाली, दुसऱ्यांदा चूक झाली, आता तिसरी वेळी आपली पत्नी चूक करणार नाही. मात्र म्हणतात जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. आता यावेळी दीपा दहा ते पंधरा दिवस जाऊन देते आणि पंधरा दिवसांतून पुन्हा एकदा त्या पुजाऱ्यासोबत शेतामध्ये संबंध बनवत असते. यावेळी देखील तिचा पती पुन्हा तिला बघतो आणि यावेळी मात्र तो शांत डोक्याचा जो माणूस असतो सुरेश धुरी, आता तो पूर्णपणे तडकला होता, त्याला राग अनावर झाला होता आणि यावेळी तो त्या पुजाऱ्याच्याही दोन कानाखाली लावतो आणि त्यानंतर त्याची जी पत्नी असते दीपा, हिला अक्षरशः शेतामधून मारत मारत गावात घेऊन येतो आणि गावात आल्यानंतर देखील थांबत नाही, तर सर्व लोकांना गोळा करून त्या ठिकाणी सांगतो की ही जी स्त्री आहे ही अगदी नालायक स्त्री आहे, ही माझ्यासोबत राहण्याच्या लायकीची नाही. आणि अशा प्रकारे सर्व लोकांना त्या ठिकाणी मीटिंग बसवण्यात येते आणि सुरेश धुरी हा आपल्या पत्नीला त्या ठिकाणी सोडण्याचा निर्णय घेतो, तिला तलाक देण्याचा निर्णय घेतो. आणि अशा प्रकारे ही दीपा असते ही सुरेशला सोडून आपल्या दोन मुलांना घेऊन आपल्या माहेरी जाऊन राहू लागते. आता सुरेश धुरी जो होता, जोपर्यंत पत्नी मुलं होते तोपर्यंत दुसऱ्यांच्या जमिनी वाट्याने करत होता. मात्र आता त्याची पत्नीला तर त्याने काढून दिलं होतं, मात्र पत्नीमुळे त्याला मुलांचा देखील विरह सहन करावा लागत होता. यामध्ये सुरेशची काही चूक नव्हती, मात्र त्याला एकट्याला आता घर खायला उठत होतं, त्याला स्वतःलाच जगावं लागत होतं, स्वतःसाठी कष्ट करावे लागत होते आणि स्वतःलाच खावे लागत होते. सुरेशला काही केल्यास सहन होत नव्हतं. सुरेश एकटाच विचार करत बसायचा की माझा सर्व सुखी संसार सुरू होता, मात्र असं कसं घडलं आणि कोणामुळे घडलं. तिकडे सुरेश धुरीसोबत असं वाईट घडलं होतं आणि इकडे जो पुजारी होता जोगेश्वर पाठक नावाचा, या जोगेश्वर पाठकने जो कारनामा केला होता याच्या कारनाम्याला गाववाले विसरून गेले होते. आणि हा जोगेश्वर पाठक त्या गावातील एक पुजारी होता.
जोगेश्वर पाठकचा एक नियम होता, तो रोज पहाटे चार वाजता उठायचा आणि आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर सहा वाजता उठून त्याची आई त्याला चहा बनवून द्यायची आणि त्यानंतर तो लवकरच आपल्या मंदिरात जायचा आणि त्या ठिकाणी पूजापाठ करायचा. मात्र एक दिवस हा पुजारी चार वाजता उठला, त्याने आंघोळ वगैरे केली, सर्व गोष्टी झाल्या. सहा वाजता त्याची आई उठली, ही त्याला चहा देण्यासाठी आली. मात्र तिने बघितलं तर जो जोगेश्वर पाठक पुजारी होता हा मृत अवस्थेत त्या ठिकाणी पडलेला होता. आता जोगेश्वर पाठक पुजाऱ्याची आई खूप रडू लागते, ओरडू लागते आणि त्या ठिकाणी बघता बघता सर्व लोक जमा होतात, गाववाले जमा होतात, पोलिसांना कळवण्यात येतं. पोलीस त्या ठिकाणी हजर होतात आणि जोगेश्वर पाठकचा पोस्टमॉर्टम करण्यात येतो. पोलीस विविध प्रकारे विविध अँगलने चौकशी सुरू करतात. जोगेश्वर पाठक पुजाऱ्याच्या आईला विचारण्यात येतं की यांची कोणासोबत दुश्मनी होती का? तेव्हा जोगेश्वर पाठकची आई म्हणते की याची कोणासोबतही दुश्मनी नव्हती, हा तर एक पुजारी माणूस आहे. दोन दिवसांनी जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट येतो तेव्हा त्यामध्ये दिसतं की पुजाऱ्याला खूप मारहाण करण्यात आलेली आहे आणि हे एका व्यक्तीचे काम नाही. खुनाचा उलगडा करण्यासाठी पोलीस डॉग स्क्वॉड आणतात आणि आणि त्याच्यामध्ये जो डॉग असतो तो डॉग बरोबर पुजाऱ्याच्या घरामधून सुरेश धुरीच्या दारावरती जाऊन थांबता आणि त्या ठिकाणी भुंकू लागतं. पोलीस देखील त्या डॉग मागे आलेले असतात आणि पोलिसांना कळून चुकते की इथेच काहीतरी पाणी मुरते. पोलिसांसमोर देखील मागची सर्व हिस्ट्री येते. त्यांना इकडून तिकडून छुप्या खबऱ्यांकडून समजते की हा जो सुरेश धुरी आहे याची पत्नी दीपा होती आणि त्या दीपासोबत त्या पुजाऱ्याचे अनैतिक संबंध होते. आता पोलीस त्या ठिकाणी सुरेश धुरीला उचलतात, पोलीस स्टेशनला घेऊन येतात. सुरेश धुरीला विचारू लागतात तेव्हा सुरेश धुरी म्हणतो की माझा त्याशी काही संबंध नाही, उलट त्या पुजाऱ्याला मी माझ्या पत्नीसोबत दोन ते तीन वेळा पकडलं होतं, मात्र मी पुजाऱ्याला कधी काही बोललो नाही, त्याला कोणी मारलं हे मला माहीत नाही. मात्र पोलिसांना पक्की खात्री पटलेली होती की नक्कीच सुरेश धुरीने पुजाऱ्याचा गेम केला असावा. आता पोलीस जेव्हा सक्तीने चौकशी करतात, त्याला पोलिसी खाक्या दाखवतात, तेव्हा सुरेश धुरी पोलिसांना संपूर्ण कहाणी सांगू लागतो. पोलिसांना सुरेश धुरी सांगतो की माझं हसतं खेळतं कुटुंब होतं, पत्नी होती, मुलं होते आणि अशा प्रकारे माझं सर्व काही ठीक होतं, मात्र या पुजाऱ्याने घात केला. हा जो पुजारी होता याने मला वाट्याने शेती दिली आणि माझ्या पत्नीसोबत हा असे अनैतिक कृत्य करत होता. मी एकदा याला पकडलं तेव्हा सोडून दिलं, दुसऱ्यांदा पकडलं, वॉर्निंग दिली आणि जेव्हा याने तिसऱ्या वेळी असं कृत्य केलं तेव्हा हा माझ्या मनातून उतरला. मी याच्यामुळे माझ्या पत्नी मुलांना सोडलं आणि मी एकटा राहू लागलो. एकटा राहू लागलो तेव्हा मला वाटले की ज्याच्यामुळे मी एकटा राहतोय त्याला या जीवनामध्ये जगण्याचा काही अधिकार नाही. आणि अशा प्रकारे या सुरेश धुरीने हळूहळू तीन ते चार जण तयार केले. हळूहळू हे कृत्य करण्यासाठी तीन ते चार जणांचा आधार घेतला. त्यांना असं तसं तयार केले. सुरेश धुरीने सव्वीस वर्षीय हेमंत कुमार नावाच्या एका मुलाला तयार केले. एकवीसचा धनराज बंदे आणि तेवीसचा मुकेश आणि एक नाबालिग मुलगा होता. अशा प्रकारे चार मुलं आणि हा सुरेश धुरी या पाच जणांनी मिळून एक प्लॅन बनवला आणि पहाटे पाच वाजता पुजाऱ्याच्या घरी गेले.
यांना माहीत होते की पुजारी चार वाजता उठून आंघोळ वगैरे करतो आणि पाच वाजता जसे हे पाचही जण गेले तसं या पाचही जणांनी त्या पुजावरती हल्ला केला आणि त्याला इतकं मारलं की त्याचा जीवच घेऊन टाकला. यांना वाटले की आपण सापडल्या जाणार नाही, मात्र एखादा क्राईम किती शातीरतेने केला तरी कधी ना कधी आरोपी हा पकडला जातो हे यांना माहीत नव्हतं. शेवटी पोलीस त्या चारही जणांना अटक करते आणि या पाच जणांविरोधात गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करून यांना चार भिंतींच्या आतमध्ये टाकून देते. मात्र मित्रांनो, मला सांगा, जोपर्यंत सुरेश धुरीने त्या पुजाऱ्याची हत्या केलेली नव्हती तोपर्यंत सुरेश धुरीची काय चूक होती? त्याच्या पत्नीने त्याला फसवलं होतं, त्याच्या पत्नीमुळे त्याला मुलांचा विरह सहन करावा लागला होता. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये मांडायला विसरू नका. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडत असतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.